नमस्कार, आपण पाहत आहोत NASHIK JANMAT. Nashik शहर व जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहत रहा NASHIK JANMAT.
Ambad police station अंतर्गत मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढत असल्याचे चित्र आहे. कालच शुभम पार्क परिसरामध्ये काही युवकांनी नागरिकांच्या गाड्या फोडल्या. दरम्यान ही घटना होत नाही तोच आज कामटवाडे परिसरामध्ये खुनाची घटना घडलेली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की कामटवाडे याच ठिकाणी आपल्या जुन्या मित्राबरोबर मित्राचा वाद झाला आणि त्यातून खुनाची घटना घडलेली आहे. त्रिमूर्ती चौक या ठिकाणी आपल्या मित्राबरोबर दारूचा अस्वाद घेतला. यानंतर मित्राने आपल्याला घरी पोचून दे म्हणून सांगितले. मित्र आनंद इंगळे व आनंद आंबेकर हे एका मोटरसायकलवरून घरी जात असताना दोघांमध्ये काहीतरी क्षुल्लक कारणावरून वाद झाला. दरम्यान कामटवाडे परिसरातील मरीमाता मंदिर समोर मोटरसायकल थांबून आनंद इंगळे याच्यावर आनंद आंबेकर याने हल्ला चढवला. यामध्ये डिवायडरवर असलेले फरशीचे तुकडे उचलून त्याने आनंद इंगळे याच्या डोक्यात घातले. वर्मी घाव बसल्याने आनंद इंगळे रक्तबंबाळ झाला व रस्त्यावर पडला. यावेळेस नागरिकांनी त्यास ताबडतोब सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. दरम्यान मयत म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. दरम्यान मारेकरी आनंद आंबेकर हा घटनास्थळावरच नागरिकांनी त्यास पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. दरम्यान या घटनेमुळे या परिसरामध्ये घबराटीचे वातावरण पसरलेले आहे. अत्यंत क्षुल्लक कारणावरून ही घटना घडली असली तरी आता युवक गुन्हेगारी व गुन्हा करण्यास घाबरत नसल्याचे दिसून येत आहे. अंबड पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी तसेच पोलीस अधिकारी ACP Shekhar Deshmukh तसेच अंबड वरिष्ठ पोलीस स्टेशनचे श्री दिलीप ठाकूर सर तसेच मोनिका राऊत सर व सर्व पोलीस कर्मचारी घटनास्थळावर दाखल झालेले आहे. अधिक तपास अंबड पोलीस करत आहे.
Okay sir, roll.
आज दिनांक 5 फेब्रुवारी 2024 रोजी सायंकाळी 6:30 वाजेच्या दरम्यान अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कामटवाडा भागात राहणारे आरोपी आनंद देवराम आंबेकर याने त्याचा जुना मित्र अनंत वसंत इंगळे याच्याशी झालेल्या क्षुल्लक भांडणावरून वाद विकोपाला गेल्याने आरोपी आनंद आंबेकरने अनंत इंगळेच्या डोक्यामध्ये फरशी टाकली आणि त्या फरशीचा घाव वर्मी लागल्याने अनंत वसंत इंगळे हा मयत झालेला आहे आणि त्या प्रकरणी आता पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्याचं काम चालू आहे. आरोपीला ताब्यात घेण्यात आलं आहे.